बघा बरं फोटो
हा छान आहे, छान आहे, छान आहे मुलगी,
हा
नजराने येऊन बघा. तसं काय
भावा तुला करायची बघून घे, पुन्हा
छान आहे मुलगी.
बघतो ना.
म्हणून नको दाखविली नाही बघ.
हा
हो, इथंच बाबा, एक गाव दोन
हो ना, इथंच
हो
तुकडे.
काय तर बाबा
हा
आता कलियुग ही झाली, समोर समोरच बसावं लागत
हा
पास आहे मला,
आहे.
हा पास आहे का?
पास आहे. हो.
हम्म
नाही
पुन्हा म्हणू नको.
नाही नाही, पास आहे.
हम्म पास
मग आता बोलायचं एक दोन दोन गोष्टी.
हा बोला आता, बोला
बोला.
मग आम्ही तुम्हाला काय म्हणतो, मुलगी जर पास पडली तर तुम्हाला हुंडा भेटणार नाही.
हम्म मग बोलायचं राहिलंच काय? मुलगी पास पडली आता हुंडा द्यायचं कुठं राहिलंय?
आता.
नाही ना, मग हुंडा नाही ना, मग तुम्हाला पहिलीच मुलगी.
पहिलंच आम्ही.
शब्द काय टाकलाय त्यांनी,
हा, मुलगी जर पास पडली तर तुम्हाला हुंडा भेटणार नाही, आणि जर मुलगी नाही पास पडली लाख काय दीड लाख देईन हुंडा. चला दादा, खरं आहे का?
हो खरंय खरंय.
जबान काय?
जबान काय
हो
लग्न तर व्यवस्थित करून देता ना.
अहो तुम्ही कोणत्या मंगल कार्यालय
काय
हा
सांगा.
अहो कुठेही सांगा तुम्ही लग्न राहा, तुम्ही फक्त काय करायचं, पॅन्ट काढायची खांद्यावर टाकून यायची.
हा
आणि आमच्याकडे
ठीक आहे, ठीक.
म्हणजे आम्हाला भोंगळा आणि आमचं वराड सगळं,
आणि भोंगळं म्हणतोय का होय?
मग पॅन्ट काढून खांद्यावर टाकून.
अहो तुमच्याकडे दादा बोलण्यात चुकलं ना.
भोंगळं नाही, लोक म्हणतात म्हणून म्हणलं मी.
हा ही कोणते बोल म्हणजे आमची पॅन्ट काढून खांद्यावर टाकून येतो, वराडी आणतो, वराड आणतो आंड्रिलीवर आमचं.
ते मेवण्याच्या नात्याने बोलले बाबा,
नाही म्हण
मेवण्याच्या नात्याने त्याला बोललेत.
बघ बघ ठीक आहे
बरं
हाय तर
बरं आता काय
ठीक आहे. काय
म्हातारे म्हातारे
करा.
तुमची तुमची खरी खरी काय तर अपेक्षा
काय नाही सर, हो
हा
सांगा बाबा.
लग्न लग्न व्यवस्थित करून द्या.
नाही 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 पण तुम्हाला आणखीन काय द्या घ्यायचं आम्हाला सांगू द्या, कळू द्या.
नाही हा
द्या घ्यायचं काय नाही आपल्यामध्ये, प्रथा प्रथा नाही आता.
हा आता तुम्ही काय म्हणलात? हो हो
हा
माना पानाचं तर बोला ना त्यांना, माना पानाचं तर बोलावं लागेल ना.
पाच
बघा तुमचं कसं, तुम्हाला काय द्या घ्यायचं आता सांगा तुम्ही, आता कसं यायला विचारा तुम्ही बाबा.
माझ्या पुतण्याला बोलू द्या, माझा पुतण्या म्हणून ते ऐकावं लागेल तुम्हाला.
हो
बोलले
हा
ऐकतो ऐकतो. हो
पाहुणे हो, तुम्ही म्हणलात ती गोष्ट मला पटली नाही.
सांगा बाबा कोणती?
तुम्ही काय म्हणलात, पोरगी जर पसंत पडली हुंडा नाही,
तर हुंडा नाही.
हो खरं ना,
त्याच गोष्टीला मला मान्य नाही. म्हणजे आम्ही एवढं मोठं पोरग शिकविलंय, एक म्हशीचं दूध आका त्याला पाजलंय, एवढं मोठं पोरग केलंय, आमच्या बी काय अपेक्षा असतात ना.
मग सांगा ना दादा.
अहो
होय
सांगा ना सांगा ना.
सांगितल्याशिवाय तरी काय
हा सांगितल्याशिवाय कसं आम्हाला कळणार आहे?
नाही मग तुम्ही डायरेक्टच जर म्हणतात आम्ही देत नाहीत तर मग
ते झालं ते आमच्या भावात ते शिक्षण नसल्यामुळे ते गावंडळी बोल नाही.
अहो बारा महिने म्हशीचं दूध आहे पोराला, एक म्हैस आखी पित आहे.
बर
पुस्तक करते काय?
बघा तब्येत,
नाही, त्यांच्या मुलीला बी शिकवलं ना, पण तसं
हाय पोराची तब्येत आहे.
हा
म्हणता येईल, तसं घेता येईल का?
अहो पोरगी डी फार्मसी झाली
शिकवलेलं का नाही?
अहो तुम्ही
पोरीची आमच्या.
हम्म.
अहो रुप रुपया जमा करून आम्ही लेकरू शिकवलंय.
आता दोन महिने दोन सहा महिन्यांनी पोरगी नोकरी लागन.
अहो पोरग बघा कसं आहे.
बरं सोयरे हो, आता आमची मुलगी बी डॉक्टर व्हायच्या मार्गात आहे
हा
हो
आणि तुमचं मुलगा एक एक म्हशी दूध पिते ती बी गोष्ट करी, पण मेन मुद्द्यावर या, तुम्हाला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे दादा.
आता ते तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या.
हा
जास्त काय आमची अपेक्षा नाही,
हा
फक्त पाच लाख रुपये आणि दोन तोळे सोनं पोराच्या अंगावर घाला. मग तुम्ही काहीही घाला, चेन घाला नाही अंगठी घाला,
कशा जीवावर द्यायचे?
बारा बारा एकर ऊस
अहो पोरीला अजून सहा महिने लवकर लागायला ह्याचं गणित काढलं का तुम्ही?
अहो बरं ठीक आहे, तुमच्या पोरीला नोकरी लागायली, आम्ही काय नोकरी करू देणार काय?
हा
आमचा हे काय जमीन जाळायची का आमची एवढी मोठी?
हा
पोरगी घरात बसून राणीसारखं राज करणार आहे.
नसतंय कुणी बसू देत, उद्या खुरप उचलायला लावतात.
नाही
खरं आहे ते, खरं आहे ते,
हा
हा
खरं आहे ते.
हो खरं आहे ते.
आता कापसाला माणसं भेटणार.
तुम्ही आता म्हणता मग अहो लेकरू पाळण्यातून बाहेर आला लग्न केलं की कारखान्याचं आहे म्हणते.
हो
हा
हो
किती एकर जमीन तुम्हाला? बारा एकर जमीन.
बारा एकर जमीन पाच लाख
आणि किती हुंडा म्हणला तुम्ही? पाच लाख रुपये हुंडा. तुम्हाला सहा लाख रुपये हुंडा. किती? सहा लाख.
सहा लाख. हा
पोरगा काय करताय?
शेतीच करताय, शिक्षण चालू आहे
मी
अजून नोकरी नाही पोरा, शिक्षण शिकून उपयोग आहे काय?
पोराचं.
आणि मग तुम्हाला ते सांगलो ना आता हे बघा ना हे.
हे आपलं किती शिकलं हे
हा मोकार नाहीत.
हे मोकारत का काय शिकून?
नोकऱ्याच राहिलं नाही तर
काय
नोकऱ्यात नाहीत राहिल्या.
पाहुणे हो.
सांगायचं तुम्हाला?
मग सुशिक्षित बेरोजगार आहेत म्हणा ना.
अहो ते आता मला कळत नाही ते कशात बेकार असते ती. मी तुम्हाला काय म्हणतो सोयरे, तुम्हाला जर पटलं तर हो म्हणत नाही म्हणा. दादा पोरला सहा लाख रुपये हुंडा. किती सोनं म्हणलात तुम्ही?
दोन
दोन
दोन तोळे.
तोळे
तोळे.
तीन तोळे सोनं. पोरग मला चपराशी गव्हर्नमेंट सर्व्हंट द्या.
हो.
सहा लाख रुपये आहे का सर्व्हंट तुमचं पोरग?
हे आमचे मेवणे पोलीस भरती करू करू आमचे गुडघे झिजले, पण आम्ही भरती झालो नाहीत अजून.
हा मग आता मग चला चला आपण काय.
मग तुम्हीच सांगाल आम्हाला,
हा
अहो तुमच्या जिबीला हाड आहे का नाही पाच लाख
तुम्ही तर सांगाल आम्हाला. हो
अजून अजून प्रयत्न चालू ह्या पुढच्या येणाऱ्या भरतीत फॉर्म आहे अजून.
बोलायला?
बाबा ते मान्य आहे ते.
नोकरी लागू दे, नोकरी लागल्यानंतर आम्ही हुंडा देतो. आहे का तुम्ही
अहो
बरं जाऊ द्या.
गॅरंटी?
नोकरी न लागता आमचं लग्न झालं, आम्हाला तीन लेकर आहेत, घरदार चांगलं बांधलेलं आहे,
तुम्हाला तुम्हाला
आम्ही आमचं मन कशामुळे
बंगला आहे, गाडी.
बरं थांबा दादा, सांगा बाबा काय
टेकलंय?
ऐका,
ते.
हा
तुम्हाला मी बो बोलतोय तर पटतंय का सांगा. आम्ही काय एवढे काय भारी माणसं नाहीत, करून खाणारे माणसं.
बोला बोला.
हो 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 हो
हा उग पदराव आणायचं आणि हातावर करून खायचं असे माणसं आम्ही.
बस.
हा आमच्या आमच्या हिशोबाने एक लाख रुपये हुंडा आणि आमच्या आमच्या मनाने काय ते सोनं आम्ही देऊ.
सोनं नाहीच फुटका म्हणे नाही तर काय नोकरी का? आणि त्या पंधरा एकरला काय करते? पंधरा का बारा एकर जमीन
अहो चिंदी एकडे जिंदी एकडे लेकराची होईल. हे माणसं कशी आहेत ते बघा, त्या फळाल्या पाटला त्या इथं
काय तर काय तू हा
दादा त्यांची प्रॉपर्टी थोडं आहे,
काय करायची
हा बाबा असू द्या प्रॉपर्टी असू द्या की
नोकर लागन त्याला आज ना उद्या.
प्रॉपर्टी? बाबा तुला माहित नाही प्रॉपर्टीचं काय खेळायचं.
प्रॉपर्टी असू द्या, काय खेळाय ती. हे तिघ जण भाऊ पंधरा एकर जमीन का बा?
आता गोरगरीब राहिले तर त्याच्यापाशी काम करायला
हा ह्या बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही किती मला धोंडा?
एक लाख रुपये त्यांनी पाच सांगितलेत, एक लाख रुपये.
ह्या बघा एक लाख रुपये ते आता म्हणले तर आमचे छोटे बंधू एक लाख रुपये देऊ आणि ते सोनं फिनं काय नाही आणि आमच्या मनाने लग्न करू
हो हो
पिवळा नवरदेव करू
बस.
नाही तसं होणार नाही ना, हे एवढं
आणि
ना, एक ड्रेस
मोठं आमचं
परत परत त्यांचा मान त्यांच्या खाली, आपला मान आपल्या खाली.
एक ड्रेस आपण चांगला घेऊत ना,
मग ठीक आहे चालेल का?
हा जम आमचा.
तुमचा मान तुमच्या खाली ना आमचा मान आमच्या मान आमच्या खाली असते ते काय.
हा
काय करायचंय
बघा ना तुमच्या मनावर.
नाही, पण निवळच आपल्याला पाण्यात बघितलं करायला आपल्याला जसं काय पोरगीच भेटाना असं करायला लागले ते.
अहो
बाबा तुम्हाला पोरगी भेटते भेटते ना पोरगी
हा
मग का आम्हाला पोरं भेटलच काय?
भेटल काय?
बा बाबा मग आपल्याला लांबूनच राम
दादा सांगा तुम्ही काय ते.
तसं नाही
राम.
बरं ठीक आहे, बरं दे ते.
बोलायचं, जोडा पक्षाला असतोय.
लांबून राम राम करा ना आपलं.
होय पाहुणं, पक्षाला जोडा असतो, सोनं मोडा सोयरा जोडा आणि डायरेक्टच बोलायला लागले उडत्या गोष्टी म्हणस काय करणार?
हो बरोबर. नाही आता मागं पुढं काहीतरी केल्याशिवाय होणार का हे?
नाही
खरे ना.
नाही जमणार ते आपल्याचे नाही. तुम्ही
मग तुम्ही बी जुळता बोला ना थोडं, तुम्ही बी एवढं
सांगितलं ना आमच्या भावानी, नवरदेव पिवळा करतो एक लाख रुपये हुंडा देऊ.
सांगितलंय सांगितलंय देवा, सांगितलंय. बस लग्न आमच्या मनावर राहील,
हो
हो
तुमचे मान तुमच्या खाली आणि आमचे मान आमच्या खाली.
आमचे मान आमच्या
आणताना पिवळा कलर मारताना आमच्या नवरदेवाला करताना पिवळा
नाही नाही
नाही नाही तसं
नवरदेव.
ते पहिलाच पिवळा आहे ते, कलर मारायची काय गरज आहे?
कसं होईल? हो घंटाभर बघायचं पोरग दिसायला ना ते.
हा आम्ही का नाव ठेवलं का तुमच्या
अहो
आम्ही नाव ठेवलं तुमच्या
लेकराला?
आम्हाला आम्हाला कळत ना, आमच्या
पोराला.
हा
गावात चार माणसं इज्जत असेल ना, आम्हाला सोबत तसं करतोच ना.
बरं
होय दादा, हे म्हणण्याचा उद्देश झाला.
अहो तुमचा नवरदेव नाही, आमचा नवरदेव आमचा पाहुणे. तुम्ही जुळतं मिळतं घ्या. मुलगा जर आमची मुलगी जर दिली ना महाराज, तुम्हाला खोटं बोलणार नाही, घरच्या बाहेर लिकून निघणार नाही तुमचं बी. इतका मान सन्मान ठेवू
हा आता आले का जागेवर?
माहित आहे का?
पण
पैशाला काय घेऊन बसला तो तुम्ही? सोनं द्या आणि पैसे द्या.
नाही पण मानपान कशाला लावलेला आहे?
अरे जमिनीच्या जीवावर बोलत येत ना.
काय करायची जमीन? किती बारा एकर जमीन किती?
बारा एकर पानपट्टी जमीन आहे पाहुण्या हो,
काय करायची पान भरती.
बरं काय लावलंय उसात?
ऊस लावलेला आहे.
सगळाच
हो
पाहिलंय का तुम्ही वावर?
दादा लाख रुपये द्यायचे आपल्या नजराने वावर बघावं लागलं बरं का.
नाही ना, वावर बघावं लागेल.
हो वावर बघावं लागल,
हा तुम्ही सात बारा काढून देतो
हो
पान भरती का ते बघावं
नाही
तुम्हाला, वावरात चला.
लागल,
नाही ते सात
सात बाराचं
तिथं जाऊन बघावं
बारा कोणाच्या
नका
हा
लागल काय काय नाही.
कोणाच्या आणि तसे सात बारा
काय करो कुणाच्या नावच्या कोणी खाडकूड करून नजरत.
हो आपल्याला नजरी बघावं लागल, नजरेने बघावं लागल.
नजराने बघायचं
हा
हा तुमच्या हिरीत किती पाईपात मोटरा?
दोन.
किती पाहिजे?
मोटर एकच आहे, साडेसातची मोटर आहे.
बरं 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 बरं
हा
मग आपण ते हिर बघू, हा वावर बघू.
हिर बघू. बरं ही वाटणी तुमचीच आहे का? ही सगळी वड्याची वाटणी
हो ही वाट नाही आपलीच आहे ना.
हा
इथूनच पाणी आहे का?
चला दादा चला बोलत बोलत जाऊ.
हो
त्यांना वावर बघावं लागेल.
हा
पण आता लक्षात ठेवा, मुलगी तुम्हाला पास आहे,
हम्म
हो पाच आहे पाहिजे.
मुलगा आम्हाला पास आहे, लेकरं चांगले आहेत.
हो
आमचे छोटे बंधू म्हणले एक लाख रुपये पिवळ निवळा नवरते पिवळा करून देऊ, जोड चांगला आहे बघा.
जोड लागते.
हा
हो
हम्म
म्हणूनच आमचं मन टेकलंय.
म्हणूनच टेकलंय आमचं मन.
हा
नाही तर उगाच ते कुणाचा वावर दाखवू नका.
हो
नाही नाही नाही,
पोरं जा जसे दुसरे
हो दाखवलं तसं करू नका बाबा.
असं करू नका बा, आम्हाला केलं तर.
अहो नाही, तुम्ही बघायचा ना वावर माझं.
हो स्वामी आणला, गोमी आणला, रमू आणला,
हा
आ ते बोबड आणलं मध्येच बाबा मला.
ते बोबडा कुठं? तसं काय करू नका.
माऊलीला
हो
हो आधी घ्या ना ते कोणतं ते नवरते बोला बरं, पहिला आलेला कुठे येते ती?
माऊलीला घ्यायचं का मग थोडं?
चला आपण हा गावकरीच
जाऊ ना जाऊ ना जाऊ ना
त्यांचं नाव दुसरं.
वावर आहे ना ते.
माऊली या बरं, या इकडं.
बरं पाहुण्यावर एक विनंती तुम्हाला,
बोला ना दादा.
आता तुमच्या शब्दावर एक लाख रुपये हुंडा आणि नवरदेव पिवळा करून देतात ह्या अटीवर ह्या आपल्या मोठ्या पोराचं ठरलं.
हो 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 हो
बर बर बर
ठरलं ना, ठरलं ठरलं.
आपण ती सुपारी फोडू रितसर, पण जसा आम्ही तुमचा शब्द मानलाय तसा आमचा एक शब्द माना.
हो हो
काय सांगा ना.
आमच्या पहिलं जे तुम्हाला दाखविलं होतं पोरग
राजू, हा हा राजू राजू
हा अच्छा अच्छा ते राजू.
राजू,
हा राजू.
राजू.
हा
राजूचं कुठं जमत नाही तुम्हाला आता खऱ्याने सांगतो. आता हे तर काय आपलं जमलेलंच आहे,
हो जमलं आपलं हे.
बरं.
पण अजून एक शब्द तुम्हाला टाकतो, आमच्या राजूचं जमाना आहे.
अच्छा ते बोबडे म्हणते बोबडे का?
जमाना आहे.
ते आता
हो पहिल्यांदा आलं ते.
हा हा
ना
पहिल्यांदा
हो
हा पहिल्यांदा दाखवलेलं.
हा हा हा.
पाठवलं होतं ते.
बोलवा ना त्याला, बघू द्या ना काय आहे ते.
राजू,
हॅलो,
राजू,
इकडं जरा प- पुरीचं जरा जमवलं आलो जरा.
राजू इकडे ये.
आलं आलं आलं.
ये.
हो
राजू
हो,
ये ना इकडे.
आलं आलं आलं.
बरं मग काय करायचं आपल्याला?
हो बघू ना आता.
हा
आपण ते ह्याची प- पाहुण्याची पोरगी देऊन टाकू ना आपल्या मेहुणीची.
हो
इथं होतो बा.
बरं बरं तसं करू.
जर पोर पोर आहे जोडा जोडाच आहे.
हो बघू ना आता पोरगं कसं आहे काय.
पाहुणे एक आठ आहे.
बोला ना.
हा बघा, हे तर काय आपलं जुळलं आहे.
होय झालं हे झालं हे झालं.
हा हे जुळवा, दोन्ही एकाच मांडवात करू, नाही तर मग हे बी राखडायचा अंदाज आहे बारका, ध्यानात ठेवा.
नाही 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 हे सगळं थोरलाय का?
हा थोरला मुलगा आहे आमचा, पण ते
दादा एक करूच ना.
बरं मग अं, हेच का थोरले?
हो
हो हो.
मग लग्न होत नाही म्हणतात व्हायचं.
थोडं जमत नाही.
उभा बरं एकदा दादा, पण जोड बसल का त्या सगळं?
जोड बस
ती पाहुण्याची पोरगी.
हो ते मेवणीची पोरगी
बसते ना.
हो हो
जमन जोड बसन.
का काय करते ते?
शेतीचं शिक्षण झालेलं आहे, बी ए झालंय ना पोराचं.
किती झालं शिक्षण?
अरे बापरे.
तुमचं नाव काय?
माझं नाव राजू.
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 हो.
शिक्षणाबद्दल बघा ना, मला काय कळतं शिक्षण.
आपण ती इकडं तिकडे करून टाकू ते.